आज या ठिकाणी माननीय सौ सुनीत्रा वहिनी अजितदादा पवार खासदार केसरी भव्य आणि दिव्याचा बैलगाड्यांचा जंगी सोहळा आणि या सोहळ्याचा फायनलचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय आज सुंदर सुंदराचं शिस्तबद्ध मैदान खासदार केसरी ही या ठिकाणी संपन्न झालं त्या मैदानातील आठ नंबरचा मानकरी आठवा क्रमांक पटकवला तास क्रमांक सात वरती धावलेली गाडी जय तुळजाभवानी प्रसन्न हॉटेल शौर्य वाडा उरळी कांचन या गाडीचा आठवा क्रमांकला सुंदर अशी गाडी पळाली जय तुळजाभवानी प्रसन्न हॉटेल शौर्यवाडा उरवली कांचन सरपंच संतोष शेठ मोडक आणि सत्तारबाई सय्यद यांचा गुरु पाळाला आणि त्याच्यासोबत अमोल शेठ सावंत उमरेशकरांचा शंकर शंकर आणि गुरु खासदार केसरी किताबाचे आठव्या क्रमांकाचे मानकरी खासदार केसरी मैदानातील सात नंबरचा मानकरी सातव्या क्रमांक पटकावला तास क्रमांक एक वर लावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन सा ला। प्रसन्न अनुजान तीन सेवा हडप या गाडीचा सातवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाहली श्री ज्योतिर्लिंग प्रसन्न काळुबाई प्रसन्न अनुजा नितीनाबाद सेवाळे हडप सरकारांची नवीन खरेदी हो मूर्प छोटा राजा आणि त्याच्याबरोबर पाहला आणि जोशी जुनी डोंबिवली आणि सोनू मोनू कुसुरकरांचा बलमा बलमा आणि ओ मोर्प छोटा राजा आजच्या या खासदार केसरी किताबाचे सातव्या क्रमांकाचे मानकरी खासदार केसरी मैदानातील सहा नंबरचा मानकरी सहावा क्रमांक पटकावला तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी महालक्ष्मी प्रसन्न स्वप्नील राजे दीपक सेव चाकरे मुरु या गाडीचा सहावा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली महालक्ष्मी प्रसन्न स्वप्नील राजे दीपक से चाकरे मुरु यांच्या नावावरती नशीब वाजमावलं पहलवान चंद्रकांत भाऊ मांगरे अक्षय बापू कासित प्रमोद सेठ बिलारे मांगडेवारी कात्रज अटल जी के पहलवान गौरव सेठ कांबळे आणि क्रिषा प्रमोद देशमुख यांचा महाराष्ट्र केसरी बादल पाला आणि त्याच्याबरोबर नितीन सेठ शेलार लोणावळा मावळ सूर्यकांत भवन सेलार एकवेरा मावळ यांचा हरण्या हरण्या आणि बादल आजच्या या खासदार केसरी किताबाचे सहाव्या क्रमांकाचे मानकरी खासदार केसरी मैदानातील पाच नंबरचा मानकरी पंचम क्रमांक पटकला तास क्रमांक आठ वर रावलेली गाडी श्रीनाथ प्रसन्न फल चंद्रकांत भाऊ मांगडे अक्षय बापू कासी प्रमोद सडी बिरारे मांगडेवाडी कात्र या गाडीचा पाचवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली एका पालकाची दुसरी गाडी आज फायनल साठी पात्र झाली एका पालकाची दोन्ही बैल वेगवेगळे विभागून पैऱ्यामध्ये फायनल साठी पात्र झाल्या श्रीनाथ प्रसन्न पडवान चंद्रकांत भाऊ मांगडे अक्षय बापू काशीद प्रमोद सेठ बिलारे मांगडेवारी कात्रज पुणेकरांचा सूर्या आणि त्याच्याबरोबर पहारा पार्वती ज्वेलर्स खेड शिवापूर प्रकाश सेठ बनगर आणि सरकार नेवरीकरांचा नाईन वन सिक्स वजीर वजीर आणि सूर्या आजच्या या खासदार केसरी किताबाचे पंचम क्रमांकाचे मानकरी खासदार केसरी मैदानातील चार नंबरचा मानकरी चतुर्थ क्रमांक पटकावला तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न संग्राम ग्रुप निरा या गाडीचा सा चौथा क्रमांक सुंदर अशी गाडी पळाली समीर शेठ वारकर अजित शेठ जगदाळे मोरगाव मोडगावकरांचा शंकर आणि त्याच्याबरोबर पळाला जय हनुमान प्रसन्न संग्राम ग्रुप निरा जेलर ग्रुप मुर्ठी आणि तेजा ग्रुप नांदगावकरांचा मान्याभाई मान्याभाई आणि शंकरजी सुंदर अशी गाडी आजच्या खासदार केसरी किताबाची चतुर्थ क्रमांकाची मानकरी खासदार केसरी मैदानातील तीन नंबरचा मानकरी तृतीय क्रमांक पटकावला तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी वेता प्रसन्न बोरमाळ घराडे आई गावदेव प्रसन्न मल्हार शेठ केरबा शेठ पाटील नेरे पनवेल या गाडीचा तृतीय क्रमांक सुंदर अशी गाडी पळाली वेता प्रसन्न बोरमाळ घराडे आई गावदेव प्रशन्न मल्हार शेठ किरण शेठ पाटील नेरे पनवेल यांच्या नावावरती नशीब बाजमावलं हेमंत शेठ फुलोरे द्वारली साहिल प्रतिष्ठान द्वारली बंडाना वाडे आणि सोमनाथ जगदाय पेडगाव यांचा पुसेगावंद केसरी हरण्या आणि त्याच्याबरोबर पळाला चालू सीजन मध्ये प्रत्येक मैदानामध्ये फायनलचा मानकरी राहिलेला प्रज्वल सेट दगडे प्रवीण सेट तरवडे बाळध यांचा लक्ष लक्ष आणि हरण्या आजच्या या खासदार केसरी किताबाचे तृतीय क्रमांकाचे मानकरी खासदार केसरी मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मान पटकवला दोन नंबरचे मानकर ठरले तास क्रमांक चार वर धावील गाडी ज्योतिबा प्रसंग तनिष्का सागराचे खाडगे मुरु या गाडीचा द्वितीय क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली ज्योतिबा प्रसंग तनिष्का सागराचे घाडगे मुरु यांच्या नावावरती नशीबाजमावलं फौजी ग्रुप बुलढाणा विठ्ठल चव्हाण फौजी बुलढाणा सोमा ड्रायव्हर तर्रफ आणि अनिल कदम व्यापूरकरांचा विदर्भ एक्सप्रेस बद्या पळाला आणि त्याच्याबरोबर सिद्धिविनायक ग्रुप जगदीश बापू शिंदे उरुळी देवाजी आणि ओंकार मिसा यांचं कालिज पिस्टन बावीस अकरा बाबे आणि पिस्टन आजच्या या खासदार केसरी किताबाचे तृतीय क्रमांकाचे मानकरी आणि आज संपन्न झालेल्या मैदानातील एक नंबरचा मान पटकवला खासदार केसरी किताबाचा एक नंबरचा मान पटकवला ताज क्रमांक पाच वर धावलेली गाडी पेरसाय प्रसन्न पिंटू शेठ मोडक वडकी ही या गाडीचा प्रथम क्रमांक सुंदर अशी गाडी पळाली पहिल्याच वर्षी आयोजित केलेलं खासदार केसरी मैदान आणि या पहिल्या पर्वातला पहिला प्रथम क्रमांकाचा मानकरी पीर साहेब प्रसन्न संदीप उर्फ पिंटू सेट मोडक वडकी पुणे सरपंच केरबा सेट मोडक लक्ष्मण पाटील चाळीस गाव यांचा सुंदर उर्फ कॉकटेल पावाला आणि त्याच्याबरोबर अण्णा झेंडे वडकी किरणराव जाधवराव आणि विकी पवार यांचा चिक्या चिक्या आणि सुंदर उर्फ कॉकटेल आजच्या या खासदार केसरी मैदानातील प्रथम क्रमांक रोख रुपये एक लाख आणि खासदार केसरी किताबाचे मानकरी विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं चालकांचं आणि सवयच्या चाहत्यांचं या ठिकाणी आयोजकांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद आपण उपस्थित झाला आणि उपस्रव मैदानाची शोभावरील त्याबद्दल त्याचबरोबर